नमस्कार, मी महेश माणिकराव पाटील. माझ्या शेतीमध्ये दोनशे पासष्ट ऊसाची जात करत आहे. यामध्ये प्रामुख्यानं मी कोरोमंडल कंपनीचे GroSmart हे खत वापरतोय. हे खत वापरल्यानंतर मला ऊसाच्या फुटव्यामध्ये, जाडीमध्ये, उंचीमध्ये आणि ऊसाच्या काळुकीमध्ये जमीन आसमानचा फरक पाहायला मिळाला. पहिल्या वर्षी ज्यावेळी मी ऊसाचं उत्पन्न घेतलं त्यावेळी चाळीस टनाचं ॲव्हरेज मला बसलं. आज ह्या वर्षीचा गेलेल्या ऊसाचं माझं उत्पन्न हे ऐंशी पंच्याऐंशी टनाच्या आस पर्यंत पोचलेलं आहे. एवढी मोठी फरक ऊसाच्या उत्पन्नामध्ये झाली. मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना विनंती करतो, कोरोमंडल कंपनीचं GroSmart हे खत वापरून आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस अशा प्रकारची वाढ करू शकता.
नमस्कार, आम्ही थोरात बंधू, वैभव थोरात, प्रमोद थोरात, अमोल थोरात. आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीने शेती करतो. आमची पारंपरिक शेतीच हा व्यवसाय आहे. आम्ही कोरोमंडल कंपनीचे GroSmart हे खत हे द प्रत्येक वेळेस शेतीसाठी वापरतो. ऊस पिकासाठी आम्ही वापरले. ऊस पिकासाठी वापरल्यानंतर त्याची उगवण क्षमताही चांगली झाली. त्यानंतर त्याचे फुटवेही चांगले निघाले. फुटवे निघाल्यानंतर कालांतराने दुसरा डोस टाकल्यानंतर त्याचे पानाची लांबी, रुंदी किंवा काळोखी ही टिकून राहिली. त्यानंतर थोड्या दिवसानंतर तिसरा डोस वापरल्यानंतर त्या ऊसाची पेरे उंची भरपूर वाढली. ऊसाचे तीन चार तुकडे व्हायला लागल्यात. ऊसाचे समोर बघताय तोड चालूच आहे.
GroSmart खतामध्ये sulfur असल्यामुळे एक्स्ट्रा sulfur वापरावं लागत नाही, त्याच्यामुळे अतिरिक्त खर्च वाचतो.
मी तर असे म्हणेन, ऊसाच्या उत्पन्नाची गोडी चाखायची असेल तर ग्रो स्मार्टच हवं.
ग्रोस्मार्टच हवं.
GroSmart हो.